नमस्कार.
कुठून आले आपण?
आलमे.
आलमे. कोणते टोमॅटो आणले?
साऊ.
साऊ. किती क्षेत्रात लागवड आहे?
1 एकरमध्ये.
1 एकर. एकरी खर्च किती होतो?
तो लाखभर रुपये तो.
हा?
लाखभर रुपये.
लाखभर रुपये. किती कॅरेट आणले आज?
आज 125 कॅरेट होते.
125. काय बाजार भेटला?
काय 300, 325.
300, 325. किती तोडा आहे?
तिसराच तोडा.
तिसरा. अजून किती तोडे होते?
अजून तर काय होतील, पण नाही, पावसाने जरा नुकसान झाले, जाम झाले प्लॉट.
काय काय प्रॉब्लेम आला पावसामुळे?
काय टिपका आलाय, करपा, काळा डाग, भरपूर प्रॉब्लेम आहेत बागात.
नवीन कुठली लागवड?
नवीन नाही.
हीच लागवड.
हेच लागवड.
हाईट बाजार हो का याला आज?
हं?
हाईट बाजार हो का याला आज?
हायस्ट 325च.
325. धन्यवाद.
नमस्कार.
आज 22 ऑक्टोबर 2025 narayangaon टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
narayangaonला साऊ गेलं 300 ते 450पर्यंत. हायब्रिड बाकी गेलं 150, 200, 225, 250 रुपये गेलं.
आर्यमान?
सगळं 150, 200, 250.
मेघदूत?
सगळं त्यातच असं.
नवीन व्हरायटी 108?
नवीन 108 गेलं 250 रुपये.
बाजारात वाढतील का असे राहतील?
बाजार भाव असे चालते बाजार.
पावसाचा काही फटका?
नाही, काय पाऊस नाही झालेला तेव्हा नाही.
कालचा? काही फटका नाही.
नाही.
आज आवक कशी होती?
अहो, कमी होती.
कमी होती. कशामुळं?
का सण आता दीपावली, लेबर भेटत नाही.
दीपावली. तर शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे, फायदेशीर राहील?
परत इथून पुढं आता साऊ आणि आर्यमान विरांग.
साऊ. हे चालते. हाईस्ट बाजार हो काय लागला आज?
450 रुपये.
450 रुपये. नवीन कुठली व्हरायटी नाही?
नवीन नाही कुठले.
शेतकरी बांधवांना काय सांगाल?
काय नाही, चांगले वावड्या लावायला, चांगले माल आला, ते दोन पैसे करून घ्यायचे बघ काय.
धन्यवाद. तुम्हाला दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा.
तुला पण भाऊ.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आपल्याला दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा.
तुम्हाला पण आणि सर्व शेतकरी बांधवांना पण दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
आज 22 ऑक्टोबर 2025 narayangaon टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
टोमॅटो आज साऊ गेले 350 पासून तर 450 रुपयापर्यंत आणि हायब्रिड गेले 200 रुपयापासून 300 रुपयापर्यंत.
मेघदूत?
मेघदूत 300 रुपयापर्यंत क्वालिटीनुसार बाजार.
आर्यमान?
आर्यमान पण 200 250चे सरासरी.
108?
108 नाही जास्त करून आर्यमान आणि मेघदूतच असते बरोबर.
नवीन कुठली व्हरायटी मार्केटमध्ये?
नवीन नाही, आता सध्या लागवडी विरांगच्या चालू आहे आणि एक महिन्याभरात, महिन्या दीड महिन्यात विरांगण साऊ येईन बऱ्यापैकी बाजारात.
हाईट बाजार हो काय गेला आज?
हायेस्ट साऊ गेले 450 रुपये आणि मेघदूत आणि ते 300 रुपयाच्या आसपास.
बाजारभाव असे राहतील की वाढतील?
हा, असेच राहतील, थोडेफार 10-20% वाढतील, पण कमी व्हायचे चान्सेस नाही आहेत आता.
कमी व्हायचे चान्सेस नाही.
नाही नाही, कमी नाही व्हायचे.
पावसामुळे काही फटका?
हो, पावसामुळे फटका बसणारच ना. शेतकऱ्यांची क्वालिटी जरा डाऊनच होणार, त्यामुळं फटका बसून जरा बऱ्यापैकी.
आज आवक कशी होती?
आवक जेमतेम होती. आता सध्या दिवाळीमुळे थोडी आवक कमी जास्त राहणारच, कारण दिवाळीमुळे लेबर भेटणं प्रत्येकाला मुश्किल आहे, त्याच्यामुळं.
शेतकरी बांधवांनी आता नवीन कुठली लागवड केली पाहिजे जी फायदेशीर राहील?
आता सध्या काही विरांगत जरा बऱ्यापैकी राहील.
विरांग.
हो, आणि साऊ.
धन्यवाद.
ठीक आहे, चालेल.
दादा, आज काय टोमॅटोची परिस्थिती?
हा, बोला ना. टोमॅटो माल पाहून होते 150 पासून 350 पर्यंत.
आर्यमान?
आर्यमान 150, 200.
साऊ?
शाहू आहे 250 पासून तर 350 पर्यंत.
मेघदूत?
मेघदूत 200, 300, 200 ते 300च्या दरम्यान.
108?
ते नाही येत.
येत नाही. नवीन कुठली व्हरायटी?
हा, हेच आहे सध्या साऊ, आर्यमान आणि मेघदूत.
आवक कशी होती आजची?
आवक थोडी कमी आहे, गिऱ्हाईक बी कमी आहे. दिवाळीमुळे शांत आहे जरा.
पावसामुळे फटका?
हा, कालच्या पावसामुळे माल थोडे वल्ले बिल्ले यायला लागले थोडे.
ओले यायला लागले.
हां.
शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
नवीन आता काय जे नर्सरीवाले सांगतात विरांगण, शाहू.
विरांग आणि साऊ.
हां.
आता हाईट बाजार हो काय गेला?
3.5 रुपये.
3.5 रुपये. बाजार वाढतील का असे राहतील?
वाढते ना आता जरा 8-10 दिवसात टाईम आहे.
8-10 दिवसांनी.
हां.
धन्यवाद.
ओके.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज काय बाजार भाव?
आजचे 280, 300 रुपया, 320 रुपये होते.
आर्यमान?
आर्यमान पण 300 रुपया.
मेघदूत?
मेघदूत 310-20 रुपये.
साऊ?
साऊ पण 300, 280, 300.
108 नाही व्हरायटी?
108 ते पण ते कमी आहे व्हरायटी, ते नाही आली अजून 108. 108 ते नाशिकला आहे.
नया कौन सा वैरायटी?
नाही, अपना ये इकडे मेघदूत.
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 और बाकी कोई नया वैरायटी आएगा मार्केट में?
नहीं, इधर नहीं आया नया वैरायटी.
बाजार भाव ऐसे रहेगी तो बढ़ेगी?
नहीं, अभी तो ऐसे ही रहना है 10-15 दिवस.
ऐसे रहेगी.
हाँ, 300, 310, 20.
बारिश की वजह से कुछ फटका?
कुछ नहीं, इधर नहीं दिक्कत उतना बारिश का. मार्केट खत्म होने को आया ना अभी.
धन्यवाद.
धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या जवळच्या OG न्यूजला सबस्क्राईब करा. अशाच शेतीविषयक, राजकीय, सामाजिक बातम्या आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील.